नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा दिवस हा एकदम झकास. मी हाय आकाश. अं, आजचा दिवस झकास कामुळे? कारण की मी आलोय आज जागेकडं शेड मारण्यासाठी. मी आलोय म्हणजे घरातले सगळेच आलेत आणि डाकूनी काहीतरी एक नवीन खेळ सांगितलाय. नवीन म्हणजे ते जुनाच आहे, तुम्ही बघा पुढं. शेडला सुरुवात करायच्या आधी पूजा करून घेतली. हा यूट्यूबचा व्हिडिओ मी पहिल्यांदाच आयफोननी बनवतोय, त्यामुळे तुम्ही शांत चित्तेने बघावे अशी माझी नम्र विनंती.
दोन दोन खड्डे तरी खांदून जा ना कमीत कमी. होय.
<laughs> दोन दोन
हा, आहे का नाही?
दोन दोन खडे.
हो. मग खड्डे होऊन जाते ना. लय रोजू नको.
हय, मालकीन आले, मालकीन.
हे
आता गेलो डब्बा आणायला, डब्बा घेऊन आलोय. मॅडम डब्बा घेऊन आला. तुझं डोकं काय काय?
दादा, तीन फुटाचा झाला पाहिजे बरं.
गेम नाही, गेम खेळू नंतर.
आडवं झालं. हा, ते कर ना.
तिघ जण खेळू हा.
कसं असते पण ते मला नाही ना माहिती.
आ?
खेळू नका, पहिले करा काम.
पा हे करायचं.
काय करायचं? तीनदा
तीनदा चुकलं.
गेलं एक पहिलंच यात गेलं एक.
हा, एक झाला,
ए, खेळू नका, करा काम.
हे बघ,
एक झाला. तसलं नाही हे ह्याला
झालं.
रिंगण रिंगण ओढायचं असं गोल छोट रवना पाणी
काय म्हणतात ह्याला? ह्याला ह्याला काय म्हणतात ते सांग. रावणा पाणी तुम्ही कधी खेळलात?
राऊंड ओढायचं असतं इथं. हो, आपण इथे जाते का बघू व्हिडिओ.
हे कसं खेळतात वहिनी?
नाही इथं जात. वल्ल वल्ल कुठे
तिथे तिथे तिथे. वहिनी, हे कसे खेळतात?
असं खेळते. <laughs>
<laughs> नीट सांगा, नीट खेळ नीट सांगा.
हे असं खेळते, हे असं राऊंड ओढायचं आणि हे असं ह्या रिंगणाच्या बाहेर येऊ द्यायचं नाही.
हा. हा.
जरी रिंगणाच्या बाहेर जरी आला तरी आउट.
हम्म.
आता मी मी खेळते, मी आउट जर झाले तर तुम्ही काय करायचं, असं हे असं हे असं रोवत न्यायचं. तिथं पडला की मी फक्त इथून लंगडी घालत यायची ह्या रिंगणापर्यंत.
हम्म. हा.
आणि तुम्ही जर लांबपर्यंत हे रवत गेलात तर तिथून रिंगणापर्यंत मी राज्य द्यायची.
हा. हा हा.
चल खेळायचं का?
हा.
हा.
इथं मी आता तीन खड्डे खांदलेत आणि आमच्या असिस्टंट मॅडम मला म्हणतात की, मी मॅडमला म्हणलं, मॅडम प्लेट आहे इथली, ही ही प्लेट आहे, तिथं होती, त्या खड्ड्यापाशी होती. लास्ट टाइम खड्डा खांदला तिथं. मी इकडं आलो, तिकडंच राहिली. तर मी म्हणलं जे जे थोडे तेवढे प्लेट घे. मला म्हणते मी नाही घेत, तुम्हीच घ्या. यही है वो मासूम चेहरा. कायचा असिस्टंट?
असिस्टंट नाहीच मी.
हां
मी डायरेक्टर आहे.
डायरेक्टर आहेस का तू?
मग.
कशाची डायरेक्टर आहेस? खड्डा खांदायची.
हा.
आता तिथ इथला खड्डा खांदून झालाय आणि मला म्हणते तिकडचा कोपऱ्यातला एक राहिलाय, तिकडचा एक राहिलाय आणि तुम्ही काय करा आता, अं, इथला मधातला एक खांदून घ्या. म्हणलं बापरे. असिस्टंट हो म्हणली मला आधी आणि आता म्हणते डायरेक्टर. हे डायरेक्ट पोस्टच वाढवून घेतली स्वतःचीच.
उद्या बघा उद्या मग सकाळी काम चालू असतं. उद्या सुट्टी असेल ना? उद्या कसला मोबाईल कुठे?
गाडी आली आता, हे बघा तुम्ही बघू शकता. गाडी काढावं लागते काय की, काढायची का?
अगोदर हे दोन
सरळ येऊ द्या,
सरळ करा, सरळ सरळ.
सरळ सरळ सरळ. गाडी आली आता, मटेरियल खाली करून घ्यायचं आणि खड्डे पण झाले खांदून.
हो, ये मंगलम घ्या.
हम्म
वर बांधलेले बघा. हा ते
ते पलीकडचे ते सगळे एक साथ येतील आता.
ही कितीची लाईन आहे? पाच पाचची लाईन आहे. एक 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 एक.
हा
हो, कागद फाडीन बरं का. ये ना, ये तोंड पार ये इथं आलं पाहिजे पायापाशी, पायाच्या जरा थोडा आड्यावर.
जमन ना आता? जमते जमते काय?
ही वडा की ती काय कागदाला दाबलं तर हे माहिती
त्या वरच्या याला
एक गाडी आली आणखी.
ती आपली नाही, ती गाडी आपली नाही.
शेंबाट टाकी आता मध्ये सोड नका आता, येऊ द्या पार माग. हो, सोड.
कोणाला? आयला अर्धी शूटिंग झालीच काय की राव.